हॅलो, नमस्कार. सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळी रेसिपी, म्हणजे चवळीचे डोसे. हे आपली चवळी असते भाजीची, ती मी भिजवलेली आहे आणि त्याच्यापासून हे मस्त असे डोसे तयार झालेले. खूप हेल्दी ऑप्शन आहे ह्या डोस्यांचा. तुम्ही बघू शकता, खूप सॉफ्ट मस्त जाळी पडलेली आहे. ह्यात आपण कुठेही दही घातलेलं नाही आहे, बॅटर फर्मेंट करून घेतलेलं नाही आहे. अगदी झटपट केलेले डोसे आहेत, छान होतात. तुम्ही असेही खाऊ शकता. चटणी असेल तर चटणीसोबत सर्व करू शकता, दह्यासोबत खाऊ शकता. खूप छान रेसिपी आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी ही रात्रभर भिजवलेली एक छोटी वाटी भरून चवळी घेतलेली आहे. ही रात्री पाण्यात टाकली होती आणि सकाळी छान अशी भिजलेली आहे, छान सॉफ्ट झालेली आहे. आता आपण ही यूज करणार आहोत. त्यासाठी ही पाऊण वाटी रवा घेतलेला आहे मी. हा रवा मी आत्ताच भिजवत आहे आणि त्यात एक 2 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. हे आपण आता मिक्स करून घेऊयात. छान होतं, झटपट होणारा नाश्ता आणि एकदम हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, यात मी एक वाटीभर पाणी घालून घेते. हे दोन्ही मिळून आपलं एक वाटी झालेलं आहे. पाऊण वाटी रवा आणि 2 चमचे बेसनचं पीठ. हे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. गाठी गुठळ्या जे असतील ते सगळं मोडून घ्यायचं. एक 2 मिनटं पटकन हलवून घेतलं की सगळं मिश्रण एकसारखं होतं. बघू शकता, हे आता आपलं बॅटर पाणी व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता हे आपण 5 ते 10 मिनटासाठी झाकून ठेवूयात. तुम्हाला जर झाकून ठेवायला वेळ नसेल तर मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. 10 मिनिटांनी बघू शकता, आता हे मस्त एकसारखं फेटून घ्यायचं आहे. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, का तर आपण मिक्सरला लावलेलं नाही आहे. छान बॅटर मिक्स करून घेतलं की बघा आता त्याचा कलर हलका चेंज झालेला आहे आणि त्याच्यावर छान असे बबल आलेले आहेत फर्मेंट झाल्यासारखे. बघू शकता, छान पीठ आपलं तयार आहे. आता हे बघा, मस्त बबल दिसत आहेत. त्यात कुठेही आपण इनो सोडा काही वापरलेलं नाही आहे. आता आपण ही चवळी मिक्सरमध्ये काढलेली आहे. त्यात 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत मोडून. अर्धा चमचा जिरे घालते आणि अर्धा चमचा आपण धणे घालणार आहोत ह्याच्यात. आणि हे आता फ्रेश कोथिंबीर घालून आपण हे छानपैकी मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरला हे छान बारीक वाटून घ्यायचं, कुठेही जाड ठेवायचं नाही. तुम्ही यात थोडंसं पाणी घातलं तरी चालेल वाटताना, म्हणजे एकदम छान पेस्ट तयार होते ह्याची.
तुम्ही माझ्या जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. बघा, आता मी एक गाजर किसून घेतलेलं आहे आणि कांदा किसून घेतलेला आहे. ह्यात तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अजून तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता, कोबी, कॅप्सिकम काही. तर आता हे आता मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून मी अर्धी वाटी पाणी परत त्यात घातलेलं आहे, का तर मिश्रण आपलं थोडंसं घट्ट झालं आहे ना. आता ह्यात चवीनुसार मीठ घालते. एक चमचा मीठ घातलेलं आहे आणि याला आपण छान तडका देणार आहोत. तडका हा जिरे, मोहरी आणि हिंगचा आहे. हा तडका आहे तो पूर्ण ऑप्शनल आहे, की तुम्हाला घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल, तुम्ही बिलकुल स्किप करू शकता. पण नक्की तुम्ही एकदा घालून बघा, खूप छान होते टेस्ट याची, की आपण कोरडेच खाऊ शकतो. मग ह्याला कशाचीही गरज नाही लागत, कोणत्याही चटणीची गरज नाही लागत. हे बघा, असं कन्सिस्टन्सी बॅटरची बघू शकता तुम्ही, मस्त झालेली आहे. हा मी तवा आता तापायला ठेवलेला आहे आणि त्याला तेल लावून घेतलं आहे आणि मस्त इझिली वाटीने असं सोडायचं आणि वाटीने मस्त छान पसरून घ्यायचे हे डोसे. छान होतात, पटकन होतात आणि पोटभरीचा नाश्ता होतो आपला आणि खूप वेगळा आहे, हेल्दी आहे. आपण चवळी वापरलेली आहे. तुम्ही असा नाश्ता ट्राय केला आहे का मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. बघा, छान पसरलं जातं आहे. आता आपण हे झाकून ठेवूयात. 1 ते 2 ते 3 मिनटात भाजलं जातं, जास्त वेळ नाही लागत. आपण मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. हे बघा, ही बाजू पूर्ण कोरडी झालेली आहे, पूर्ण वरची बाजू कोरडी झाली, कडा सुटल्या की पटकन साईडून सोडून घ्यायचा कडा आणि पटकन उलटून घ्यायचं. काही तेल वगैरे लावायची गरज नाही. हे बघा, किती छान आपली साईड भाजलेली आहे. एक साईड मस्त अशी खरपूस भाजलेली आहे, दुसरीही भाजून झालेली आहे. पटकन काढून घ्यायचं, ताटातच वाढायचं, गरमागरम मस्त छान लागतं. मी हे दह्यासोबत दिलेलं आहे, दही आणि जवसाची चटणी आहे, तुम्ही असंही खाऊ शकता. मी माझे सगळे डोसे असे करून घेते, पटापट उलटले जातात. अगदी हा आपला चपातीचा तवा आहे साधा. हे बघा, हे 6 डोसे तयार होतात एवढ्या मिश्रणात. एकदम छान होतात, एकदम छोटे छोटे हलके हलके मस्त डोसे तयार होतात. बघू शकता, खूप छान भाजलेले आहेत आणि अगदी दिवसभर हे डोसे असेच राहतात, काहीही होत नाही. मी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.